नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी प्रणिता आणि आज आपण एक सुंदर आणि शांत ठिकाणी जाणार आहोत. ते ठिकाण कोणतं, कुठे आणि कसं जायचं याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे, पण त्यासाठी हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. हा माझा पहिलाच व्लॉग आहे आणि त्यामुळेच मी आज एक खास ठिकाण निवडलं आहे. ते ठिकाण आहे खोपोली. आज आपण खोपोली मधल्या गगनगिरी महाराजांच्या मठाला भेट देणार आहोत. त्यामुळे जास्त वेळ न घालवता चला निघूया.
खोपोली हे मुंबई पुणे महामार्गावर आहे. त्यामुळे मुंबई आणि पुण्याहून रेल्वे, बस किंवा प्रायव्हेट गाडी करून सहज इथे येऊ शकता. स्टेशनवरून फक्त पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर मठ आहे. त्यामुळे खोपोली स्टेशनवरून ऑटो किंवा टॅक्सीने तुम्ही थेट मठात पोहोचू शकता. तुम्ही गाडीने देखील जाऊ शकता.
ही जागा निवडण्यामागे एक खास कारण म्हणजे आपली युट्यूब फॅमिली आता हजार जणांची झाली आहे. त्यामुळे मी विचार केला की हा आनंद या आध्यात्मिक आणि निसर्गरम्य ठिकाणी येऊन शेअर करावा. गप्पा मारत मारत आपण मठाजवळ आलो सुद्धा.
आपण सध्या मंदिराच्या प्रवेशद्वारावर आहोत. मठात जाण्यापूर्वी माझ्या मिस्टरांनी शेजारच्याच एका छोट्या दुकानातून हार, फुले आणि नारळ घेतलंय. आता आपण आत जाऊया. हे भक्त निवास आहे, जिथे राहण्याची उत्तम सोय आहे आणि अगदी निसर्गरम्य वातावरण आहे. त्यामुळे तुम्ही शहरात राहणाऱ्याला आणि गर्दीला कंटाळला असाल तर तुमच्यासाठी हा परफेक्ट वीकेंड प्लॅन होईल. तुम्ही भक्त असाल तर उत्तमच, पण नसाल तरी फक्त मनशांतीसाठी इथे येऊ शकता. आता इथून आपण जाणार आहोत मठात. पण हा परिसर इतका स्वच्छ, सुंदर आणि निसर्गरम्य आहे की इथून कुठे जाण्याची इच्छाच होत नाही. मठाचा हा परिसर तुम्ही पाहू शकता, अगदी शांत आहे. इथून आत गेल्यावर महाराजांच्या संपूर्ण जीवनातील फोटो तुम्हाला पाहायला मिळतील. आता सुरुवातीला आपण सद्गुरू गगनगिरी महाराजांचं दर्शन घेऊया आणि मग मी तुम्हाला मठाचा संपूर्ण परिसर दाखवणार आहे. या ठिकाणी अशाच प्रकारे गगनगिरी महाराजांचे खूप फोटो आहेत. महाराजांच्या बाबतीत एक गैरसमज आहे, तो म्हणजे अनेकांना असं वाटतं की Gagangiri Maharaj हे खोपोलीमधले होते किंवा त्यांचं गाव खोपोली होतं, पण असं नाही. गगनगिरी महाराजांचा जन्म सातारा जिल्ह्यातला आहे. तुम्ही पाहू शकता समोर पूजा आणि अभिषेक सुरू आहे, त्यामुळे इथे कितीतरी भक्त जमले आहेत. आज कदाचित सुट्टीमुळे थोडी जास्तच गर्दी आहे. दर्शनानंतरचं महत्त्वाचं काम म्हणजे पोटपूजा, म्हणून आता आम्ही भोजनालयाकडे आलो आहोत. देवाच्या प्रसादाला कधीही नाही म्हणायचं नाही, म्हणून आम्हीही या प्रसादाची चव चाखली. वरण भात, सुकी भाजी आणि शिरा, हा हा हा, एकदम अप्रतिम आणि सात्विक जेवण आहे.
त्यानंतर थोडं फिरत फिरत आम्ही गाईच्या गोट्याकडे गेलो आणि पुढे आम्ही पोचलो ह्या मठातील सर्वात सुंदर दृश्य असणाऱ्या ठिकाणी, अर्थात या नदीच्या पात्राजवळ. हे सुंदर दृश्य पाहून आम्ही मठातील एका मोठ्या हॉलमध्ये पोहोचलो. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे महाराजांच्या संपूर्ण जीवनातील फोटो या हॉलमध्ये आहेत. इथे बसून फक्त काही मिनिटं ध्यानधारणा केली तरी मन एकदम हलकं आणि प्रसन्न होतं. तुम्हीही कधीही आलात तर काही वेळ ध्यान करा, तुम्हाला नक्कीच छान वाटेल. असं म्हणतात की गगनगिरी महाराजांना योग आणि साधनेचं प्रचंड शक्ती प्राप्ती झाली होती. हे तुम्हाला इथे भेट दिल्यावर जाणवेलच. ही आहे महाराजांची गाडी. तुम्ही इथे आल्यावर तुम्हाला खरंच अनुभवता येईल की किती सकारात्मक ऊर्जा या परिसरात आहे. जर तुम्हाला आध्यात्मिक वातावरणाचा अनुभव घ्यायचा असेल तर हे ठिकाण एकदम योग्य आहे. इथे आल्यावर एक वेगळी सकारात्मक ऊर्जा जाणवते. पण मठात येताना ही काळजी नक्की घ्या. मठ हे एक धार्मिक स्थळ असल्याने इथल्या नियमांचं पालन करा, इथल्या शांततेचा आदर करा आणि परिसर स्वच्छ ठेवा. आपल्यामुळे वातावरण किंवा परिसर खराब होऊ नये याची काळजी घ्या. इथे शक्यतो पावसाळ्यात यायला जमलं तर पावसाळ्यात या, कारण त्यावेळी इथला परिसर आत्तापेक्षा अनेक पटीने सुंदर आणि प्रसन्न असतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, Gagangiri Maharaj Math हे फक्त एक पर्यटन स्थळ नाही, तर मनाला शांतता आणि ऊर्जा देणारं ठिकाण आहे. जर तुम्हाला अध्यात्म, निसर्ग आणि सकारात्मकता यांचा अनुभव घ्यायचा असेल तर इथे नक्की या.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नव्या ठिकाणी.